आता एक महत्वाची बातमी छत्रपती संभाजीराजे आणि जरांगीन मधील बैठक संपलेली आहे तब्बल साडेतीन तास बैठक चाललेली आहे बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीवरती चर्चा झाल्याची शक्यता आहे आंतरवाली सराटी इथे मध्ये ही बैठक झालेली होती असं म्हणत चुकीचं होणार नाही तर का तब्येतीची काळजी घ्याल तर असं म्हणजे सगळ्यात माझा शेवटचा एक अर्धा तास मी जे काही त्यांच्याशी बोललो ते म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत म्हणजे पाणी प्यायचं नाही जेवायचं नाही जिन्यावरनं चालत जाताना म्हणजे हात थरथरतात पाय थरथरतात बरोबर नाही ना म्हणजे म्हणजे मला वाटतं एकाच्या लग्नाला सुद्धा मी त्यांना पाहिलं था तरी काटी घेऊन आले होते त्यावेळी त्यांना रागवलं होतो रागवल हां आताही मी राबवलं त्यांना हक्कांनी ते चालणार नाही त्यांच्या जवळच्या सगळ्या सहकार्याने सांगितलंय की तुम्ही त्यांची तब्येतीची काळजी घ्याल आणि त्यांना स्वतः सांगितले तुम्ही तब्येतीच्या बाबतीत एकदम परफेक्ट पाहिजे आपण तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळं पुढे जीवनात करू शकतो आणि मला त्यांनी शब्द दिलेला आहे की याच्या पुढे ते तब्येतीची काळजी घेणार साताऱ्यात सुद्धा त्यांना चक्कर आली हे मला नाही आवडले हे नाही बरोबर नाही छत्रपती या घरातल्या व्यक्तीकडे त्यांच्या जेव्हा मी एक चांगला समाजातलं नेतृत्व करतो अशा व्यक्तीने अशी तब्येत बिघडत हे मला कदाचित ते पटणार नाही चालणार नाही म्हणून त्यांना सुद्धा मी आज ताकीद केली एक मोठा भाऊ या नात्याने छत्रपती घरातल्या व्यक्ती या नात्याने असं नाही त्यांना तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे आणि असे मन मोकेपणा आमच्या चर्चा झाली विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलं तुमची ही था। तयारी सुरू आहे याबाबत काही चर्चा झाली नाही विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे आणि दोघांची उद्दिष्ट एकच आहे काही उद्दिष्ट मध्ये काही लपवण्यासारखं काहीच नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही की मी म्हणत नाही की खुद्द आमचे पंचभर राजेश छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे म्हणजे पन्नास टक्के जे आरक्षण दिलं अनुसूचित जाती जमाती ओबीसीनी मराठा समाजाला समाविष्ट आहे आज गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे ती माझी सुद्धा ती भूमिका आहे आणि म्हणून ओव्हरऑल ही सगळी चर्चा झाली त्यांची जी मागणी आहे सगळ्या हे बा बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या सारख्या म्हणजे आम्ही एवढ्या डिटेलमध्ये गेलो नाही पण सगळ्या मागण्या सारख्या आहेत आणि म्हणून एवढं आलो ना भेटायला मागण्या जर मॅच होत नसल्या असतात <coughs> तर आलो नसतो पण हे बाईक लक्षात घ्यायला की त्यांच्या सरकारचं बोलणं सुरुवात चालू आहे त्यांची अनेक मीटिंग झालेली मग सरकारने तर स्पष्ट पाहिजे ना की हे जे तुम्ही जे आरक्षण दिलेलं आहे म्हणजे दहा टक्के आरक्षण दिले म्हणतात मी टिकणार कसं जुना अनुभव सुद्धा जर पाहिला तर आजपर्यंत ते दोनदा दो म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत आता मी काय जास्त जात नाही आज एकंदरीत चर्चा चांगली झाली एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी सगळ्या त्यांच्या आठवणी असेल माझ्या आठवणी असेल मी किती अडचणीतून गेलो म्हणजे आज हे तर शेतकऱ्यांच मुलं आहे आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी आहोत नुसतं आम्ही आमच्या बायोडामध्ये काय लिहितो शेतकरी तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी हे तर खऱ्या अर्थ शे शेतकरीचं मुलं शेतकऱ्यांचं मुलं म्हणजे म्हणजे एका गरीब समाजातल्या मराठा समाजातल्या लोकांना काय झळ पोचतीये माझ्यापेक्षा जास्त त्यांनाच जाणे ह्या सगळ्या छान चर्चा झाली म्हणजे मला वाटतं एक पाच सहा वर्षानंतर चांगले एक वर्षान दोन अडीच दोन तास चांगली निवड बसलो म्हणजे तास मलाही पटलं एक पिक्चर चांगला निघाला पिक्चर चांगला आम्ही एकमेकांशी बोलत असताना एक चांगला पिक्चर बघितला असं असं समजू विधानसभेत चालेल का पिक्चर आता हे सगळ्या जर तर त्या गोष्टी तुम्ही बोलायला लागेल मी इकडे का आलो का भेटायला आलो हे काही लपवण्या सगळी गोष्टी येतात शेवटी एकोणतीस तारखे तेच भूमिका जाहीर करणार तुम्ही जर म्हटलं तर आताच भूमिका जाहीर करा असं होऊ शकत नाही आणि तुम्ही मला म्हटलं ते सगळं काय झालं बोलणं हे सुद्धा बरोबर नाही मी सांगणं म्हणजे त्यांचा सुद्धा शब्द आहे ना त्यांना सुद्धा विचार करणार आणि हे गोष्टी तिला लागून तिला काही एका मिनिटात झालाच असं आपला पक्ष निवडणूक लढवणं म्हणूनच काही प्रस्ताव दिलायचा आहे नाही प्रस्ताव काही दिला आपण जर प्रस्ताव कोणाला देत असतो जो आपला नाही येतो आपलाच आहे कशाला प्रस्ताव आपण जर निवडणुका लढणार हे ठाम आहात आपले वडील एका पक्षात पुन्हा दोन पक्षाने मिक्स करू नका नाही तुम्ही मिक्स करू नका की सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य असत छत्रपती शाहू महाराज काँग्रेसमध्ये उभा राहिले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभा राहणार होते पण मी माझे वडील आले म्हणून माझे विषय संपला त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने बाहेर पडलो प्रामाणिकपणाने प्रचार केला माझ्या इतका प्रचार कोणीच केला नसेल हे आ, न, आ, आ, तुम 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 मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आणि मी म्हणजे काय म्हणताला समाधानी जे काय मी केलं आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत हे तिथं महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल आणि मला वाटते मला सुद्धा मग मी तुमचं म्हणणं मी गरीब असेल भूमिका घ्यायला कुठली त्यासाठी बाहेर पडलो नाही तुम्हाला वडिलांच्या विरोधात विरोधात कसं म्हणू शकता तुम्ही नाही नाही त्यांचा पक्ष असेल ना वेगळा त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि माझं वेगळी भूमिका वेगळी आहे भूमिका कुठली आहे शेवटी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा विचार तर सोडून आम्ही जात नाही जो विचार आहे तो तर क्लिअर आहे आता मी काँग्रेसमध्ये मी फिटच होत नसेल तर तिथं मला कसं घालून चालणार मी मिसफिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही उलट मला सुद्धा माझा स्वराज्याच्या माध्यमातून मला पळायचं ना महाराष्ट्र ज्यावेळेस राजकीय चर्चा होतात त्यावेळी ते पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा आता होतो राजकीय बसण्याची चर्चा ज्यावेळेस होतात दोन पक्षाची किंवा दोन व्यक्तीची आता पुढे बसायचं कधी ठरलाय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात कुठे त्यांनी सांगितलं ना एकोणतीस तारीख एकोणतीस तारीख त्यांची आहे आमची नाही तारीख ती त्यांची आहे मला तारीख नेऊन आलो मी आणि मला तारीख लागत नाही त्यांना केव्हा भेटायला माझा अधिकार बघतो आणि ते असं कोणाला इझिली भेटत नाहीत माझ्याशिवाय किंवा छत्रपणाच्या व्यक्तीशिवाय नशीबवा कारण की ते बंद दाढार कुणाच चर्चा करत नाही आपले नाही मी नशिब नाहीये ते घराणं जेवढं मोठं आहे तो घराण्याला सन्मान देतात त्या घराण्या सन्मान देतात मी संभाजी शतो मोठा नाही आहे ते घराणं मोठं आहे म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात आणि मला सार्थ अभिमान आहे ते माझा त्या घरात माझा जन्म झाला एवढं तेच जुळते स्वराज्य पक्ष जे आहे निवडणूक आहे किती जागा लढवणार नाही अजूनही काही निश्चित झालेलं नाही जायचं विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेग करेक्ट येईल ते मी सांगेन तुम्ही म्हणाले की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्या मात्र त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला द्यावे मात्र यावर सत्ताधारी म्हणतात की शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करायची ते या ते सगळ्या पक्षातल्या लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं कर। ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात आणि आज पर्यंत इतिहास बघायला पाहिजे पूर्वीच आरक्षण पाहिजे एकोणीशे सदस्य आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला पण आज का मिळत नाही आज सरकार सगळेजण म्हणतात द्यायचं दे, आरक्षण आम्ही दिलंय म्हणतात हा विरोधी पक्षाचे सुद्धा म्हणतात आणि सत्तेतील सुद्धा म्हणतात हे टिकणार का याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे आणि ज्यावेळी बोलायचं आहे त्यावेळी स्वराज्य स्वतंत्र भूमिका मी जाहीर करेन आपल्याला आणखी कोणी सोबत घ्यावाच वाटत दोघांच्या आणखी नाही सगळे सगळे चांगले लोक येतील अनेक ठिकाणी खतखत आहे अजून ओपन व्हायचं ओपन व्हायचं राहिलेलं आहे खतखत आहेच ती सगळे येणार ना आणि दोघं म्हणजे अजून ठरले कुठं अजून ते त्यांची भूमिका एकोणतीस तारखेला जाहीर करणार आहेत हा मला असं वाटलं की आपण यावं आपल्या गरीब मराठा समाजासाठी तो खरा लढा देतो आणि म्हणून त्यांना संघर्ष शोध सगळे म्हणतात आज पण कोणी केलं की के एवढं आमरण उपोषण कोणासाठी के मी केले नाही मी सुद्धा चार दिवस केले मला माहितीये किती त्रास होतो मुंबईत चार दिवस त्रास झाला मला पाचवा दिवस वाटलं बा मटन केव्हा जाऊन <laughs> खाऊ <laughs> ठीक आहे मी त्या घरात जनोदार या गोष्टी जरा हे आहे पण तो माणूस तसा नाही की व्यक्ती म्हणजे सतरा सतरा दिवस आमरण उपोषण करते कौतुक व्हायलाच पाहिलं आणि ते कौतुक करण्यासाठी मी आलो आज एक महिना वेळ दिला होता त्यावेळेस अधिवेशन चालू होतं नंतर पुन्हा एक महिना वेळ वाढून पुन्हा इलेक्शन चालू होतं अजूनही कुठली चर्चा झाली नाही खंत व्यक्ती केली की हे आरक्षण देऊ शकत नाही आपला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल सरकार कुठेही काम करायचं आहे धनंजय पाटील खंबीर बोलायला मला काही बोलायची काय गरज नाही हा आणि तो त्यांचा लढा कसा न्यायचा कसं आंदोलन न्यायचं कुठंपर्यंत न्यायचं हा कसं सरकारला प्रश्न विचारायचं एकदम त्या तयार झालेला फैल होण्या राजू शेट्टी यांनी तिसरी आघाडीची जे केली त्यांनी अनेक पक्षांची प्रस्ताव आलाय आघाडी राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचीच आहे आमची भेट होईल अजून काही भेट झाली नाही या संदर्भात राजे बोलल्यावर नाही बोलायला पाहिजे निवेदन करत सांगा तुमची काय चर्चा झाली आतमध्ये काय काय नाही कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली आणि राजे साहेब विचारपूस करायला आले तर ती म्हणजे कसे थोडीफार चर्चा तर झाली तर आता आम्हाला एकोणतीस तारखेला त्या भूमिकेत जायचं म्हणजे त्यानंतर चर्चा तर झाली त्याने पण राजगादी राजगादीचा सन्मान करतो प्रत्येक वेळेस करत राहणार हा विषय बाकीची काही चर्चा काहीतरी प्रथम चर्चा झाली असं ना की काय एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण हे आलं पाहिजे का विधान मागणी त्यांची मागणी घेतलं पाहिजे बेकार असेल तुम्ही उकरून काढित नसले पण थोडं थोडे शिकलोय मी <coughs> की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्यात तू समाजकारणात का सांगू नको असं बरेच जाणकार सांगतात जाणकारची टोळी आपल्याकडून बरीच मोठी उभा राहिली का बोलायचं काय नाही करायचं हे दोन भाग वेगळे आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा आहे त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवा लागतात इथं उघड करणार नाही यशाची पायरी लवकर नाही काढता म्हणून हे जर एकोणतीस तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायची तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे इथं सगळ्या जाती धर्म आले इथं कोणी एक नाही मग शेतकऱ्यांपासून सगळेच आले कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार आता समीकरण फक्त कसं कसं चाललंय तसं कसं आहे एकोणतीस तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा कारण मला मालक समाज आहे ना मला एकोणतीस ला समाजाचा विचार घ्यायचा मालकाला विचारून ठरवायचं सगळं काय करायचंय पुढे जायचं की नाही जायचं एकोणतीस लाईल होईल काही विचार तर जुडे आपण ह्या मुद्यांवर दोन मुद्दे आपले प्रेम आहेत किंवा राजसाहेब म्हणून नाही सगळ्याशी जोड राज गांधीशी का जोडू नाही त्या मागणीशी असणारे या राज्यातले सगळे बांधव सगळ्या जाती धर्मात त्यावेळेस उठाव करायचा म्हणतात देणारा बनायचे सगळ्यांची इच्छा सगळ्या जाती धर्मातल्या गोरगरीला तर का नये बर का असं काय आहे का की त्यांच्याच नावावरती काय नाही का असं कायद्यात घटनेत असं लिहिलंय का गरीबांनी जायचं नाही शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही नोकरदार वर्गाने जायचं नाही ट्रक वरच्या एसटी वरच्या तिथं वर जायचं नाही हमाली करणाऱ्यांनी तिथं जायचं नाही शेतकरी शेतमजुरांनी तिथं जायचं असं काय आहे का कोणी पण जाऊ शकतो ना बाबा आमची पंचाहत्तर वर्षात लाटच नाही आली लाट कोणाची तरी आली या नेत्याची आली त्या नेत्याची आली त्या पक्षाची आली गरीबाची लाट आली ना गरीबाची लाट आली तरी तीच आणि त्यांची लाट आली तरी इथेच का जाऊ नये गरीबाच्या याच्यात शेतकऱ्यांच्या याच्यात सगळ्या जाती धर्मांच्या समाज बांधवात हुशार लोक नाहीये ते चालू शकत नाहीत का जाऊ द्या एकदा फक्त विनंती आहे माझी की लाट गरीबांची आली गरीबांना देणार बनायचं असलं शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी काढायचे असले गोर गरिबांना न्याय द्यायचा असला तर सगळ्यांनी आलं पाहिजे सामान्यांची भावना जो नेता समजून घेईल तो खरा नेता राजकीय भूमिका घेऊन जर काम करायला गेले तर सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्ही मार्गी काढतालच कसे होत हा प्रश्न आहे समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती धर्माचे सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आले तर या राज्यात सत्ता परिवर्तन शंभर टक्के होऊ शकत तेच एकोणतीस ऑगस्टला आम्हाला ठरवायचे पण बघतोय आम्ही एकोणतीस पर्यंत समीकरण कसे आहे कारण समीकरण जुळल्याशिवाय आपण गोर गरीब समाजाला नाही न्याय देऊ शकतो धन्यवाद संभाजीराजे छत्रपतींनी मनोज जरांगींची भेट घेतलेली आहे राजकारणामध्ये काही गोष्टी सांगायच्या नसतात असं त्यांनी म्हटलंय आंदोलनाचा भाग वेगळा राजकारणाचा भाग वेगळा असंही स्पष्ट केलंय गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई सुरू राहील असं मनोज जरांगींनी सांगितलंय एकोणतीस ऑगस्टला समाजाचा विचार घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचं मनोज जरांगींनी या भेटीनंतर स्पष्ट केलंय संभाजीराजे छत्रपतींनी मात्र या संदर्भामध्ये दे प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आलो होतो असं म्हटलंय